ताजा ताज्या घडामोडींच्या बातम्यांसाठी आजच लोकसंवाद वृत्तच्या यूट्यूब चॅनलला लाईब करा व इतर लेख वाचण्यासाठी सर्च करा डब्ल्यू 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 डॉट लोकसंवाद वृत्त डॉट कॉम सगळ्यांना जय महाराष्ट्र यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरामध्ये माझी डोरबेल वाजवली आणि हे बघा हे माझ्या घरामध्ये टाकलं यामिनी जाधवच्या बायकांनी आणि माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे मुंबई पोलिसांना माझं सांगणं आहे यामिनी बायका माझा घरात येऊन मोबाईल हिसकावून गेलेला आहे हे बघा मला सगळं माझ्या घरामध्ये येऊन मला मारलेलं आहे मला जर काही झालं माझ्या जीवाच काही बरं झालं तर यामिनी जाधव रिस्पॉन्सिबल आहे माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे माझा मोबाईल यामिन जाधवच्या बायका घेऊन गेल्या आहेत सगळ्या सोसायटीमध्ये आहेत हे बघा ही माझी कामोली इथे आहे माझ्या ताईच्या समोर मला मारलेला आहे आणि सोसायटी सोसायटीचे सेक्रेटरी बोडगे काका यांच्या घराच्या सुद्धा बाजूला आणि आता सुद्धा ह्या सगळ्या बाजूला आहेत ह्या मागे आहेत माझा मोबाईल घेऊन गेला चोरट्या भिकारी या, मा, या मिनिजांच्या बायका हा ए मोबाईल देऊन जा का दे दे हे हलकट बायकानो माझा मोबाईल देऊन जा हा माझा मोबाईल देऊन जा हे बघा हे ह्या सगळ्या बायका आहेत मोबाईल देऊन जा माझा मोबाईल देऊन जा चोरट्यानो मोबाईल देऊन जा आणि सगळं तुमचं लाईव्ह चालू आहे सगळे पोलीस सगळे बघतायत हा सांग सगळ्या चोरट्या भिकाऱ्यांना मारून जात का एकटा पुरल्या बघून आगा बोलून जा आगा बोलून जा एकटा घरात घुसून मारता का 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 एकटा घरात घुसून तू झिनारगा हे तू भी घरात घुसून का घरात घुसून मारता का घरात घुसून हां सोसायटी वाले उन घरात घुसून मारता का ही पोलीस लोक आणि देवेंद्र फडणीस ए बाग देवेंद्र फडणीस आहे ए बाग काय करून ठेवलास तू महाराष्ट्राचं वाटोळं करून ठेवलास देवेंद्र फडणीस हा मी आता अशी मी शॉर्ट कपड्यावरती आहे मी अशी पोलीस स्टेशन आता जाणार का कुठे सोसायटी मध्ये मारता का मारता का मला हा कोण कोण बायका आहेत सगळ्यांच्या घरात घुसून मारतात का घरात जकेंचार? घुसून मारता हे माझ्या सोसायटीच्या सेक्रेटरीच घर आहे सोसायटीच्या सेक्रेटरीच्या बायकोच्या समोर घरात घुसून या बायका मारतात अरे शंड यामिनी जाधव शंड यशवंत जाधव एकनाथ तो एकनाथ शिंदे शंड देवेंद्र फडणवीस तो बापाला घाबरत नाही मी घरातून सोसायटी मध्ये मारता का होय गाय अरे तुम्ही टोळके टोळके एकटीला अरे तुमच्या सगळ्यांच्या समोर एकटी मर्द उभी आहे या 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 मी कधी कोणाला हिजडा शब्द वापरत नाही पण तुम्ही ना मर्द लोक तुम्ही कशा चरणरागिनी या समोर या ना या सोसायटी मध्ये घरातून मारता का होय गाय एकटीला म्हणून एक मारता का? एक मारता का? आता हे दरवाजा उघडला उघडला दरवाजा उघडला उघडला माझ्या घरामध्ये हे टाकलं हे, हे हिच टाकलं आणि हिच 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 हा हिच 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 ह उद्धव साहेबांसोबत गद्दारी केली आणि काय गा हलकट बाई तू तुझ्या बाया पाठवते का मला मारायला होय एवढी हिंमत नाही का तुझ्या मध्ये समोर भिडायची भिड ना आणि आता सांगते या लाईनच्या मार्फत या महिने जाधव यशवंत जाधव आणि देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अरे हि मरद आहे हिचड्या हिजड्या ना पाठलस का मारायला हिंमत नाही तर एकटाच ये ना एवढ्या शंभर बायका आणि पन्नास माणसं पाठवली खान शिवाय येतात पण मी देत नाही तुमच्या सारखे मी मेंटल बॅलन्स झालेली बोरगी नाही कुठे कुठे मारले किती बोच करले मला किती ओर काढले आता मी सगळ्या समोर सांगते तुम्ही तर तुम्हाला आता राहणार नाही एकट्या बोरीला घरामध्ये घुसून अरे तुम्ही शंभर दोनशे लोक मारता मला या ना आता या मोबाईल घेऊन गेले माझा चोरट्यानो डिलीट करता का व्हिडिओ मला मारलेले डिलीट करता का घरात मारता अरे यशवंत जाधव एकनाथ शिंदे ना मर्दा देवेंद्र फडणवीस ना, ना मारदा एकटीला मारदा आणि आताही सांगते या एकोणीसव्या आणि मारा तुम तुम्ही एका बापा चावला दा या या तुम या तुमच्या आईचा या बायका सगळ्या मोबाईल मधला व्हिडिओ काढलेला डिलीट करताय मारताय काय का जय महाराष्ट्र सगळ्यांना हे बघा माझं सगळं अंग ठरत ह्या बायकांनी मला सगळं बोचकले ओरगणले आता सांगते माझ्या घरामध्ये माझी तब्येत बरी नाही मी घरामध्ये आहे आज मी दौऱ्याला गेलेले नाहीये कुठे दरवाजा वाजवला हो आणि माझ्या बाईनी ज्यावेळेस दरवाजा का माझ्या बाईनं ज्यावेळेस दरवाजा काढला तर त्यावेळेस तिने त्या आतमध्ये ढकलला आणि कोण आहे कोण आहे म्हणते मी बेडरूममधून बाहेर येते तर सगळ्यांनी मिळून मला मारलं फडफड आणि माझा मोबाईल घेऊन गेला माझा चोरी करून याच्यामध्ये त्या मला मारत असताना त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड होता आणि माझा सगळं डिलीट करून टाकला मला काय काय बोलत होत्या हा यशवंत जाधव इतका नामर्द आहे यामिनी जाधव तर काय तुझ्याबद्दल तर शकत नाही मी तू बाई सगळे नवऱ्याच्या हातातला पपेट आहेस तू एकटीला बघून पन्नास बायका आणि पुरुष पाठवले माझ्या घरमालकाच्या माझ्या त्या सोसायटीच्या सेक्रेटरीच्या बाजूला सुद्धा तुम्ही ते सोसायटीचे सेक्रेटरी म्हणतात सगळी सोसायटी जमा झाली आणि इथे येऊन मारताय का अरे एकटी आहे मी आता सांगते कुठे यायचं काय करायचं सांगा काका जय महाराष्ट्र हा इथं त्या बायका आल्या होत्या सगळ्या तुमच्या सूनबाई तुमच्या मिसेस होत्या तुमच्या मिसेसनी बाहेर काढल्या त्या का सगळ्या बायकांना आणि माझी स्वयंपाकवाली ताई पण आहे तर त्या सगळ्यांनी त्या सगळ्यांनी वीस पंचवीस जणी ना माझ्या मोबाईलमध्ये त्यांनी व्हिडिओ पण रेकॉर्ड डिलीट केलेला आहे मला चांगलं बोचकरले वगैरे माझ्या गळ्याला वगैरे सगळं हे केलं माझा गळा पकडला होता आणि जर सी सी टी व्ही पाहिलं ना ते आपल्या इकडच्या सर ते आपल्या समोरच्यात ना माझ्या घराचे एक दोन दो, एक एकोणीसशे तीन वाले तर त्यांच्या दरवाजामध्ये पण घालून मला माझ्या डोक्याला वगैरे पाठीमागं मला टिचवलं त्यांनी आणि सगळ्या त्या वीस पंचवीस जणी होत्या तिथे मनीषा वगैरे जे आहेत ना ते, ते आणि तसं पण माझ्या माझं फेसबुक लाईव्ह चालू आहे माझ्या फेसबुकच्या लाईव्ह मध्ये पण त्या बायकांचे चेहरे त्या चेहरे आहेत माझा मोबाईल घेऊन गेला जेव्हा मी फेसबुक लाईव्ह केलं ला, माझा मोबाईल त्यांनी रिटर्न केलेला आहे ते सुद्धा माझ्या फेसबुकच्या लाईव्ह मध्ये दिसत आहे त्यांनी माझ्या घरात टाकलं येऊन बघा ना माझ्या घरात टाकत त्यांचा काय संबंध का माझ्या घरामध्ये कोणी कचरा टाकत ता? माझ्या घरात कोणी कचरा हो पण माझ्या घरात टाकायचं हे बघा प्रोटोकॉल काय असतो प्रोटोकॉल मी त्यांना नाही म्हंटल मी मुळात मी दरवाजा दरवाजाच काढला नव्हता आणि मी बेडरूम मध्ये होते माझ्या बाईने दरवाजा काढला दरवाजा काढल्या काढला आतमध्ये फेकलं जर तुम्ही तुमच्या उमेदवाराचं पॅम्प्लेट जर तुम्ही त्याचा रिस्पेक्ट करत नसा तर तुम्ही काय रिस्पेक्ट करणार तुमच्या उमेदवार टाकू नका तर लगेच ह्या बायकांनी मला मारायला सुरुवात केली मी मोबाईल घेतला हे मला मारता मी शंभर नंबर पोलिसांना डायल करण्यासाठी तर ह्या लोकांनी माझा ते मोबाईल सुद्धा हातातला काढून घेऊन गेला मी जो व्हिडिओ काढला होता तो व्हिडिओ डिलीट करून टाकला मला मा, मला मारत असतानाचा व्हिडिओ काढला होता मी मोबाईल चालू करून माझ्या बाईच्या हातामध्ये दिला आणि तुम काका हो आता तुमच्या मिसेसनेच सोडवलं ना काका मला आता तुमच्या मिसेसनी त्या बायकांना घराच्या बाहेर काढलं तुमच्या मिसेसलाच विचारा हे बघा महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनो आणि गद्दार सैनिकांनो आणि पक्ष फोड्या देवेंद्र फडणवीसच्या माणसानो तुम्ही मला एकदा मारा हजारदा मारा तरी मी उद्धव ठाकरे साहेब यांचं नाव घेणार आणि खूप अभिमानानं खूप स्वाभिमानानं सांगणार माझी पिरडी जरी निघाली तरी माझं मी माझं मड जाळत असताना सुद्धा त्याच्यातून उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे नाव येणार त्याच्यातून शिवसेना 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 नाव येणार मी कोणाच्या बापाला घाबरत नाही घाबरणार नाही तुम्हाला ना, काय करायचं तुम्ही करा काढून तुम्ही करून करून काय करा फक्त माझा जीव काढला याच्याशिवाय तुम्ही काही करू शकत नाही षंड